तुम्हाला एवढं महत्त्व द्यायला सध्या बाकी कोणी तयार नाही आणि आपलं काहीतरी प्रतिमा उजळून घेण्याचा वगैरे कोणी प्रयत्न करू नये असं माझं मत आहे.
धनंजय मुंडे सुद्धा गेले होते, त्यांनी असं म्हटलं की ज्या पद्धतीनं मला बदनाम केलं गेलं त्यातून जिल्ह्याची बदनामी झाली, त्याचा कुठेतरी फटका जिल्ह्यातून बाहेर राहणाऱ्या मुलांना बसला आणि संपदाच्या बाबतीत सुद्धा तेच झालं. थोडक्यात माझी बदनामी झाली म्हणून या प्रकारच्या घटना घडल्या.
हे पहा, तुमची बदनामी का झालेली आहे? तुमची बदनामी आणि संपदाचं प्रकरण हे कृपया एकत्र करू नका. तुम्हाला जे आहे ते मुळात तुम्ही 250 दिवस तुम्हाला बोलताच आलं नाही असं तुम्ही म्हणताय आणि त्यातून बाहेर निघून आल्याच्या नंतर कुठलंही काही प्रकरण घडलं की त्याला स्वतःची जोडायचं. तुम्हाला एवढं महत्त्व द्यायला सध्या बाकी कोणी तयार नाही. आमचा फोकस सध्या, आणि मला असं वाटतं की संपदाच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये राजकारण वगैरे कोणी करू नये. आमची एक डॉक्टर मुलगी आणि ते जे कुटुंब आहे मुंडे कुटुंब, एकाच घरामध्ये 5 ते 6 डॉक्टर त्या ठिकाणी झालेले आहे. या लेकराला 3 एकर शेती असलेल्या शेतकऱ्यांनी आणि शिक्षक असलेल्या तिच्या चुलत्यानं त्या ठिकाणी शिकवलेलं आहे आणि अशा प्रकारची गंभीर घटना घडलेली आहे. मला वाटतं याच्यामध्ये राजकारणाचे जे काही तुमचे जोडे आहेत ते घुसडून घेऊन आणि आपलं काहीतरी प्रतिमा उजळून घेण्याचा वगैरे कोणी प्रयत्न करू नये असं माझं मत आहे.
2 ते 3 जण आहेत त्या नेत्यांमुळे बीड बदनाम झाला, त्यांचा रोख तुमच्याकडे होता असं म्हणावं का?
त्यांचा रोख कोणीकडे होता मला माहीत नाही. त्यांनी नावानिशी बोलावं, मग आम्ही बदनामी आणि पुन्हा जे काही बरंच बोललेलो आहे ते सुद्धा आम्ही बोलू शकतो परत परत.